आठ अहमदनगर न्यूज नागठाणे महसूल विभागाचे सर्कल श्री राजेंद्र नरसिंग लेंबे यांच्या वतीने दुर्गम भागातील विद्यार्थिनीला सायकल भेट अभिनव विद्यालय मांडवे तालुका जिल्हा सातारा येथे नुकत्याच पार पडलेल्या कार्यक्रमात गरजू विद्यार्थ्यांना मदत करताना नागठाणे महसूल विभागाचे सर्कल श्री राजेंद्र नरसिंग लेंबे साहेब यांनी गरजू विद्यार्थिनीला सायकल भेट दिली अभिनव विद्यालय मांडवे तालुका जिल्हा सातारा येथे इयत्ता नवी मध्ये शिक्षण घेणारी व दुर्गम सवारवाडी तालुका पाटण येथून तब्बल सात किलोमीटर अंतरावरून डोंगरातून चालत विद्यालयात येणारी कुमारी पूनम खरा सायकल भेट दिली शालेय विज्ञान प्रदर्शनास भेट दिली असता या विद्यार्थिनीबाबत तिच्या शिक्षणातील प्रगती बाबत तसेच शिक्षणातील अडचणीबाबत माहिती घेतली असता सर्कल श्री लेंबे साहेब यांनी तिथेच त्या विद्यार्थिनीसाठी सायकल भेट देण्याचा विचार बोलून दाखवला व तो प्रत्यक्षातही आणला मांडवे गावच्या महसूल कार्यालयाचे उद्घाटनाच्या निमित्ताने मांडवे येथे आले असता साहेबांनी विद्यार्थिनीला नवीन सायकल भेट दिली तसेच तिची शिक्षणातील प्रगती पाहून तिला दहावीनंतर पुढील शिक्षणासाठी मदत करण्याचे आश्वासन दिले दिले या प्रसंगी विद्यालयाचे मुख्याध्यापक विकास पवार संस्थापक गौतम पवार कुंडलिक पवार तसेच नागठाणे विभागातील तलाठी सौ जाधव सौ सुतार आणि सौ पाटील याच बरोबर ग्रामस्थ उपस्थित होते कराड प्रतिनिधी विजया माने आमच्या विद्यालयाचं विज्ञान प्रदर्शन आपल्या नवलाई देवीच्या देवळामध्ये भरवण्यात आलं होतं त्यावेळी सन्माननीय सर्कल साहेब देवेसर आणि त्यांची टीम या ठिकाणी उपस्थित राहिली सर्व विद्यार्थ्यांनी बनवलेले प्रयोग आणि रांगोळी हे पाहिल्यानंतर साहेब बहारावून गेले आणि या ठिकाणी वाडीवरून दुरून येणारी एक विद्यार्थिनी आहे जिचं सात किलोमीटर येणं आणि सात किलोमीटर जाणं अशी पूनम खरा तिची ओळख करून दिली साहेब त्यावेळी भारावून गेले आणि साहेबांनी त्यावेळी त्यांनी अचूक केलं की या ठिकाणी मी या विद्यार्थिनीला एक सायकल देऊ इच्छितो मी उद्यापर्यंत सायकल खोच करतो त्याप्रमाणे साहेबांनी गुरुवारी सायकल या ठिकाणी खोच केली त्याबद्दल संस्था आणि विद्यालयाच्या वतीनं लिंब्या साहेबांचं मनपूर्वक आभार